महापालिका अधिकारी आणि दिव्यांगांमध्ये खुर्चीवरून बाचाबाची, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. जालना महापालिका कार्यालयात दिव्यांगांसाठी आयोजित बैठक दोन तास उशिराने झाली सुरू. महापालिकेतील अधिकारी बैठकीसाठी उशिराने आल्याने दिव्यांग बांधवांना दोन तास राहावे लागले ताटकळत. महापालिका कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दिव्यांग बांधवांशी हुज्जत देखील घातल्याची माहिती. महापालिका कार्यालयात दिव्यांगाचा अपमान झाल्याने दिव्यांगांनी केला घटनेचा निषेध. आज दिनांक पंधरा शनिवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार महानगरपालिकेचे अधिकारी खुर्चीसाठी भांडत असून दिव्यांग आणि अधिकाऱ्यांमध्ये खुर्चीसाठी बाचाबाची झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओवरून पालिकेच्या अधिकाऱ्यांविरोधात उलटसुलट प्रतिक्रिया पाहावयास मिळाल्या. जालना महापालिका कार्यालयात दिव्यांगांसाठी आयोजित बैठक दोन तास उशिराने सुरू झाली. महापालिकेतील अधिकारी बैठकीसाठी उशिरा आल्याने दिव्यांग बांधवांना दोन तास बैठकीसाठी ताटकळत राहावे लागले. इतकंच नाही तर महापालिका कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दिव्यांग बांधवांशी हुज्जत देखील घातल्याची माहिती आहे. जालना महापालिका कार्यालयात दिव्यांगाचा अपमान झाल्याने दिव्यांगांनी या घटनेचा निषेध केला. सध्या दिव्यांगांसोबत महानगरपालिकेचे अधिकारी खुर्चीसाठी भांडत असून दिव्यांग आणि अधिकाऱ्यांमध्ये खुर्चीसाठी बाचाबाची झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
वाद झालेली इथं आलेली नाहीये.
तुम्ही म्हणताय ना,
कुठल्याही दिव्यांगाला तुम्ही विचारा, प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे.
पूर्व सूचना दिली नाही ना सर तुम्ही? पूर्व सूचना दिली नाही.
हा बघा, हा गोंधळ आहे.
एक मिनिट, एक मिनिट सर, मी बोलतो.
त्यांना सोल्युशन नको आहे.
एक मिनिट, मी बोलतो, मी बोलतो आता.
प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे की मॅम पैसे आम्हाला त्रास होतोय.
काय झालं सर? एक मिनिट, एक मिनिट. मी ताई, ताई शांत बसा. मी मॅडम आल्या तर इथं ही आमची चेअर नाही का, कमिशनर साहेबांची चेअर आहे. साहजिकच या चेअर ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या आता, ऐकून घ्या आता, ऐकून घ्या मॅडम. ताई ऐकून घ्या, ताई ऐकून घ्या, ऐकून घ्या, ताई ऐकून घ्या.
आवाज चालू करून
ऐकायची क्षमता ठेवा, ऐकायची क्षमता ठेवा, ऐकून घ्या.
हळू बोला,
या ही ही चेअर आमच्या हातात हो, थांबा तुम्ही थांबा. ही चेअर आमच्या हातात नाही, कमिशनर साहेबांची चेअर आहे. याच्यावर जर कोणी बसला तर यांना का मला सुद्धा लागणार आहे.
तुम्ही मला सांगितलं नाही
सर, तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे.
तोच राग आमच्या मॅडमला आलाय.
तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि आम्ही भांडणं पण करतो.
आमच्या मॅडमला सुद्धा राग आलेला आहे. ते मॅडम काय म्हणले तुम्हाला?
मॅडमला विचारा. मी हो
मॅडम तुम्हाला काय म्हणले? तुम्ही कमिशनर साहेब चेअर कसं बसले?
सर, त्या एक मिनिट सर, लगेच आमचे अधिकारी उठून म्हणले होते, आम्ही उठून साईडला बसतो, तरीही मॅम भांडत होत्या.
लगेच साईडला सगळे आले होते.
नाही उठले, उठले नाही, उठले नाही, उठले नाही, उठलेच नाही.
आम्ही गलत आरोप करत नाही मॅम, तुम्ही आरोप करत नाहीये. आमच्याकडे सविस्तर व्हिडिओ आहे ज्यावेळी तुम्ही भांडत होता आमच्यासोबत.
ओके, चालेल ना.
मी आरोप करत नाही.
त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला दिसेल. मी रिस्पेक्टफुली त्यांना म्हटलं की ही कमिशनर साहेबांची चेअर आहे.
मला एवढंच म्हणायचंय, मला एवढंच म्हणायचंय. पण तुम्हाला म्हटलं होतं, मला एवढंच म्हणायचंय.
मी मंत्रालयीन अधिकारी आहे, मी इथून उठणार नाही. तुमच्या व्हिडिओमध्ये आलं असेल, व्हिडिओमध्ये आलं असेल आणि मला सोल्युशन नको आहे तुम्हाला.
नाही, चुकीचं एक मिनिट, तुम्ही खोटं बोलू नका. व्हिडिओ आहे त्या तसं म्हणले आमचे इतर अधिकारी पण इथे आहेत.
तुम्हाला अरेरावीच करायची आहे.
चुकीचा बोल.
अरे ना, आम्ही करण्यासाठी आलेलोच नाहीये मॅम.
सरळ आहे ना, अरेरावी आहे. ही मीटिंग आयुक्त साहेबांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे.
तुम्ही आलेल्या पहिल्याच क्षणी मी सांगितलं.
शांत बसा, मान्य एक साहेब बोलतील ते ऐका.
आता आपले सगळे विषय, एवढे सगळे विषय जर व्यवस्थितपणे झाले असतील तर आता नको त्या विषयावर एवढा.